आज आपण सोनपेठ शहरात या ठिकाणी सोनपेठ नगर परिषद कार्यालय या ठिकाणी भेट दिलेली. आपली ही भेट कशा संदर्भामध्ये होती आणि या संदर्भामध्ये आपण काय सांगणार?
2005 साली आयोगाची स्थापना झाली. त्यानंतर ज्या ST STच्या SCच्या <clears throat> प्रवर्गातील ज्याही समस्या आणि त्याचं निराकरण या आयोगामार्फत केलं जातं. आज आम्ही काल धाराशिव, सकाळी Parbhaniत आणि मग आत्ता दुपारी इथे सोनपेठला प्रामुख्यानं दलित वस्त्यांच्यासाठी आलेला जो निधी आहे तो योग्य प्रकारे खर्च केला जातो की नाही, इथल्या सफाई कामगारांच्या ज्या समस्या असतात, उदाहरणार्थ त्यांना हँड ग्लोव्ज, हे सेफ्टीच्या वस्तू या मिळतात की नाही, अनेक आस्थापनेमध्ये लाड पागे समितीच्या शिफारशी लागू होतात की नाही, अनुकंपाच्या धर्तीवर काम करणाऱ्यांचं संदर्भामध्ये त्यांना कशा पद्धतीने ट्रीट केलं जातं, त्या जागा भरल्या जातात की नाही, या सगळ्या आढावा महाराष्ट्रातल्या शेवटच्या लोकांपर्यंत जाऊन आम्ही शासनाला तो अहवाल सादर करतो. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही सोनपेठ आणि थोड्याच वेळात सेलूला पण भेट देणार आहोत.
सोनपेठ शहरातील दलित वस्तीतील विविध प्रश्न प्रलंबित आहेत. दलित वस्तीमध्ये स्वच्छतेसाठी आता ही टाळाटाळ केली जाते आणि या ठिकाणी जे भाडे तत्वावर ज्या ठिकाणी या ठिकाणी जॉबसाठी आलेले असतात या ठिकाणची स्वच्छता केली जाते. घंटागाडी जो आहे ती दलित वस्तीमध्ये येत नसल्याने या ठिकाणी नागरिकांना खूप अतोनात त्रास होतो. या संदर्भामध्ये आपण कसं बघणार आहोत?
नाही, जे अधिकारी चुकीचे वागत असतील, दलितांना या सगळ्या सेवा सुविधांपासून वंचित ठेवत असतील, त्यांच्यावर कारवाईचे आदेश आता दिलेले आहेत. म्हणजे ते संध्याकाळी मी कलेक्टर साहेबांशी पण बोलणार आहे, समाज कल्याण आयुक्तांशी पण बोलणार आहे. ज्या लॅक्युनाज आहेत, जे लूपहोल्स आहेत, काय काय अधिकारी गैरहजर होते त्यांना का सस्पेंड करण्यात येऊ नये, किंवा सीओने किंवा जबाबदार OSने त्याचा खुलासा मी मागवलेला आहे, आयोगानं त्याचा खुलासा मागवलेला आहे आणि ती कारवाई निश्चित आयोग हा स्वायत्त आहे. जे कोणी काम करत नसतील अशांच्यावरती कारवाईचा बडगा आयोग उगारल्याशिवाय राहणार नाही. We are not doing a banking business, we are providing the municipal services to the people. आणि म्हणून जे आरोग्याशी खेळत असतील कोणी किंवा ज्या सेवा सुविधांपासून वंचित राहण्यासाठी काही काम चुकारपणा कोणी करत असतील त्यांच्यावर निश्चितच कारवाई केल्याशिवाय राहणार नाही.
सोनपेठ शहरातील रमाई घरकुलाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. घरकुलाचे जे हप्ते आहेत ते वारंवार मिळत नसल्यामुळे नागरिकांना अतोनात त्रास होत आहे. आत्ताही भाडे तत्वावरती आधी राहत आहेत. गरीब कुटुंब असल्याने भाडं देणंही त्यांच्याकडे शक्य नाही. आताच करोनाचा काळ येऊन गेला तरीही हे नागरिक आताही भाडे तत्वावर राहत आहेत, परंतु ज्या या ठिकाणचे दोन अधिकारी ते अधिकारी या ठिकाणी टाळाटाळ करत आहेत. याला कारण काय नेमकं?
हे अधिकारी तर टाळाटाळ करत असतात, पण कसं असतं, तुम्ही पत्रकारांनी किंवा गावातल्या काही प्रमुख मंडळींनी जे राजकारणात समाजकारणात आहे, तुम्ही एकोप्यानं त्याचा लढा दिला गेला पाहिजे, वरिष्ठांच्या कानावर घातलं पाहिजे. मला प्रथम मला म्हणजे आयोगाला आज प्रेमा फैसी जे जे दिसलं त्या त्या गोष्टीचे तात्काळ आदेश दिलेले आहेत. उर्वरित राहिलेला निधी 8 दिवसात खर्च करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि कुणी रमाईसाठी हप्ता मागत असेल कुणी अधिकारी किंवा पैसे मागत असतील, त्याच्यावर तसं सकृत दृष्टीने जर निदर्शनास आलं तर त्याच्यावर निश्चितच कारवाई केली जाईल.
धन्यवाद.
Thank you.